फुले, महात्मा ज्योतिबा फुले, वंदनीय भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, या सर्वांना विनम्र अभिवादन. आणि आज हा सत्काराचा कार्यक्रम आपले सरपंच रावसाहेब सानप, माझे मित्र राजू सानप, विष्णू आंधळे, ग्रामपंचायत अध्यक्ष सरपंच आपले रामचंद्र गाडे साहेब, माझे भाऊ राजू चौधरी, तुम्ही सर्वजण. तसं तर मला तुमच्याशी नव्हतं बोलायचं, मला कुठं बोलायचं होतं त्या शाळेत, पण तुमच्याशी बोलण्याची संधी या सरांनी आणि आमच्या सर्व मित्रमंडळांनी उपलब्ध करून दिली. खूप चिमुकले आहेत तुम्ही, आम्ही पण चिमुकले होतो. या शाळेतून पळून जाण्यापासून या शाळेपर्यंत येण्याचा जो मार्ग होता तो लई खडतर होता. आणि शाळात माणसाला घडवते. हे पुस्तक आपले खरे देव आहेत. आणि ज्या ज्याने ज्या पुस्तकाची मैत्री केली, त्या पुस्तकाची पूजा केली, म्हणजे अगरबत्ती लावून पूजा नाही, ते पुस्तक वाचायचं, त्यातलं ज्ञान आपण मिळवायचं आणि त्या ज्ञानाच्या भरोश्यावर आपल्याला स्वतःला सिद्ध करायचं, हे ताकद त्या पुस्तकामध्ये आहे. म्हणून शाळेला चाट मारायची नाही. शाळेला चाट तर जीवनाचा नाही ना. संस्कार आणि शिस्त जीवनाला जर कुठून मिळत असेल तर शाळेतून मिळते. आणि आता मी बघितले सर्व शिक्षक नवीनच आहेत आणि तरुण आहेत, तडफदार आहेत. आणि आतापर्यंत तीन महिन्याच्या अगोदरपर्यंत मी एका शाळेचा मुख्याध्यापक होतो. दोन हजार सतरामध्ये त्या शाळेत गेलो, दीडशे मुलं होते, आज साडेसहाशे मुलं आहेत. काही शिक्षक नवीनच मागचे मुलं शहरी भागामध्ये पण कॉम्पिटिशन, इतके कॉन्व्हेंट आहेत आणि प्रत्येक जणाला.